धन्य धन्य सगरोळी गाव, धन्य धन्य सगरोळी गाव, सर्वांना ठाव, देशात नाव. शिक्षणाचे माहेर घर ठरले, ज्ञानाचे वाहती इथे वाहरे, सर्वांना खुले इथे दारे रजी राजी, सर्वांना खुले इथे दारे रजी राजी. धन्य धन्य सगरोळी गाव, धन्य धन्य सगरोळी गाव, देशात नाव सर्वांना ठाव, शिक्षणाचे माहेर घर ठरले, ज्ञानाचे वाहती इथे वाहरे, सर्वांना खुले इथे दारे. प्रत्येक माणूस प्रत्येक घटकातला आहे, कोण कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे आणि कोणत्या जातीचा इथे विचार नसतो मित्रांनो. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे धुळती म्हणणार आहे प्रांगण आहे. बाबासाहेब बाबासाहेब ठरले शिल्पकार, कुणी उभं केलं हे? बाबासाहेब ठरले शिल्पकार, दिला आकार, सोसला भार सोसला भार, कष्टातून नंदनवन फुलले, अज्ञानाचे सावट दूर झाले, फुलांच्या सहवासात रमले रजी राजी, फुलांच्या सहवासात रमले रजी राजी. मित्र हो, नांदेड जिल्ह्यामध्ये त्या कालखंडात आम्हाला कोल्हापूर, सांगली, सोलापूरकडे जायची तयारी होती. एकही सैनिकी शाळा आमच्या या जिल्ह्यामध्ये नव्हती, मराठवाड्यात नव्हतीच नव्हती. त्या कालखंडामध्ये बाबासाहेबांनी विचार केला, सैनिकी शिक्षणाचा विचार केला जोरदार, लक्ष पहा करण्यासाठी आले, युवा जागृतीत मन रमले, जमवले सच्चे पहा सारे रजी राजी, जमवले सच्चे पहा सारे रजी राजी. शेवट शेवट असा आहे, पाहता पाहता सरले साल खूप. विज्ञानाची प्रगती वाढलेली आहे, संगणकाकडे मुलगा वळत चाललेला आहे, डिजिटल युग आलेला आहे. आणि या डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना काय पाहिजे यासाठी आदरणीय प्रमोदरावजी देशमुख आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांनी जे बाजूला उभं केलंय ना विज्ञान केंद्र, हे लाजवाब आहे मित्र हो. माझा इथला विद्यार्थी शास्त्रज्ञ झाला पाहिजे, माझा इथल्या इथला विद्यार्थी सुंदर पद्धतीने देशाचं रक्षण करणारा निर्माण झाला पाहिजे आणि बलशाली होऊन देशासाठी हे माय फेल फूट तुझे मी फेडून पांग सारे म्हणणारा तयार झाला पाहिजे. ही अभिलाषा या विद्यालयाला धरली तेव्हा त्यांच्या पुढील प्रवासाला हार्दिक शुभेच्छा देतो.